शरीरात वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सिरका बनवतो आहे आम्ही. 1 किलो लसूण, 1 किलो अद्रक, 1 किलो लिंब हे सगळं साहित्य घेतलं आहे. अर्धा किलो मध आणि विनेगरच्या 2 बॉटल. ही बघा कृती. लिंब कापून अशी रस काढून घेतला ह्याचा. रोज सकाळी कोमट पाण्यात 2 चमचे टाकून जे हे बघा अद्रक गरम थोडं स्वच्छ धुवून बारीक करून घेतले. लसण पेस्ट करून घेतले. आता ही गाळून सुती कपड्याने गाळून एकत्र करून ही गॅसवर 2 लिटर असेल तर त्यातलं अर्धा लिटर आटवायचं आहे आपल्याला गॅसवर. हे आटवणं चालू आहे. रोज सकाळी गरम पाण्यात 2 चमचे घ्यायचे उठल्याबरोबर. शरीरात वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी करते हे आणि शरीरासाठी चांगले. हे विनेगर वापरतो 2 बॉटल. त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये अजून हे विनेगर वतून आणि अर्धा लिटर मध वतून परत थोडंसं आटवायचं ह्याला. थोडंसं जर कष्ट घेतलं तर हे शरीरासाठी चांगले. सर्वजण बनवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोलेस्ट्रॉल कमी करण्याचा सिरका कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे सांगा मला. तब्येत.